सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेचे सुवर्ण महोत्सवी समारंभ रविवारी संपन्न झाले. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी बँकेच्या पंचवीस वर्षांच्या यशस्वी वाटचालीसाठी संचालक, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करत अनेक शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की सहकार क्षेत्र हे देशासह महाराष्ट्राच्या विकासाचा आर्थिक कणा आहे. तरुणांनी देखील मोठ्या प्रमाणात सहकार क्षेत्रात येऊन देशाच्या विकासात आपले योगदान द्यावे. आपल्या सोलापूर जिल्ह्यात सहकार क्षेत्र मोठ्या प्रमाणात असून आगामी काळात सहकार क्षेत्राशी निगडीत विषयात सहकार मंत्र्यांचे सहकार्य असावे, अशी मागणी आमदार देशमुख यांनी केली. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, राजशेखर शिवदारे, सेंट्रल बोर्ड ऑफ आरबीआयचे संचालक सतीश मराठे, chairman Narendra Gambhire, vice chairman Sucheta Thobade, Mahesh Sindagi, Prakash वाले यांच्यासह संचालक मंडळ, सभासद, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.